मणतुर्गा रेल्वे फाटकाजवळ सुरू असलेलं भुयारी पुलाचं काम गेल्या वर्षभरापासून रखडलंय. किमान येत्या पावसाळ्यापर्यंत हे काम पूर्ण व्हावं या हेतूनं 4 फेब्रुवारीपासून खानापूर हेमाडगा मार्ग रहदारीसाठी बंद करण्यात आला आहे. आता हा रस्ता 22 मार्चपर्यंत बंद राहणार आहे. त्यामुळे या मार्गानं गोव्याहून बेळगावला जाणाऱ्या चालकांना असोगा मार्गाचा वापर करावा लागतोय. पण याच मार्गावर वाहन चालकांमध्ये वारंवार वादावादी होताना दिसत आहे. त्यामुळं बेळगाव किंवा गोव्यातील वाहन चालक या मार्गावरून जाणार असतील तर त्यांच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. नेमकं काय होतंय पाहूया सविस्तर वृत्तांत. मिरज ते लोंढा या दरम्यानच्या रेल्वे लाईनवरील LC gate क्रमांक 356 वर भुयारी पुलाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षभरापासून मणतुर्गा रेल्वे फाटकाजवळ भुयारी पुलाचं काम अतिशय संथगतीनं सुरू असल्यानं त्याचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागतोय. हे काम पावसाळ्यापूर्वी मार्गी लागण्यासाठी दोन्ही बाजूंची रहदारी पूर्णपणे बंद करण्याचे आदेश 10 जानेवारीला जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. कारण पुलाच्या कामावरून या भागात वारंवार वाहतूक कोंडी होत असते. या कारणानं पुलाच्या कामाला देखील वेग येत नाहीये. हीच बाब लक्षात घेऊन 22 मार्चपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे वाहन चालकांना आता खानापूरहून थेट हेमाडगा मार्गे गोव्याला येता येणार नाहीये किंवा गोव्याहून बेळगावला देखील जाता येणार नाहीये. त्यासाठी असोगा मार्गे वाहनं वळवावी लागतील. पण असोगा मार्गे जाताना मणतुर्गा तलावाच्या पुलावरील बांधावर अरुंद रस्ता आहे. या रस्त्यावरून एकावेळी एकच चारचाकी वाहन जाऊ शकेल इतकी जागा आहे. मुख्य रस्ता बंद झाल्यानं या मार्गावरून वाहनांची वर्दळ वाढली आहे. सध्या या तलावावर धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. याच कारणानं चालकांमध्ये वादावादी होताना दिसत आहे. एक गाडी पुढे गेल्यास समोरून दुसरी गाडी आली तर मागं गाडी कुणी घ्यावी यावरून वाद होत आहेत. असोगा मार्गे मणतुर्गा गावातून असलेला रस्ता अतिशय अरुंद आहे. दोन चारचाकी वाहनं देखील एकाच वेळी या रस्त्यानं ये जा करू शकत नाहीयेत. त्यात सध्या ऊस वाहतूक सुरू आहे. हेमाडगा, अनमोड आणि शिरोली भागात जाणाऱ्या बस याच मार्गाने जात आहेत. त्यामुळं मणतुर्गा गावात रहदारीची कोंडी निर्माण झाली आहे. याच कारणानं तुम्ही जर या मार्गावरून प्रवास करत असाल तर जरा जपून प्रवास करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.